कर्जत नगर परिषद निवडणूक. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे यांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी घड्याळ आणि मशाल आणि ऑटो रिक्षा चिन्ह यावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा आणि कर्जतच्या विकासाला हातभार लावूया. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जतचा विकास साधूया. कर्जतचा विकास संकल्प हाच आमचा ध्यास.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने विकासाचे मुद्दे, राजकारण, उमेदवारांचे विजन, समोरचे उमेदवार काय म्हणतात, परिवर्तन आघाडी काय म्हणते, शिवसेना भाजप काय म्हणते, ह्याच अनुषंगाने आपण सर्वच राजकीय नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती घेत असतो. अशाच प्रकारे कुमेश मोरे जे परिवर्तन आघाडीचे उमेदवार आहेत, स्वतः ते इंजिनियर आहेत, खरं तरुण आहेत, अभ्यास करण्याचा प्रयत्न करतोय. मूळ मुद्दा असा आहे, सगळं शिक्षण आहे, तुला ही संधी पक्षाच्या नेतृत्वाने दिले. सुधाकर घारेंचं प्रेम तुझ्यावर जास्त दिसलं, तुझ्यासाठी खूप उमेदवारीची आग्रह भाऊनी धरला होता.
बरोबर आहे. नमस्कार. मला सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांच्या मार्फत मला एक संधी आली. त्या संधीचं मी सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मी स्वतः प्रभाग क्रमांक 9 मध्ये आता फिरलेलो आहे. तिथे लोकांच्या समस्या मला जाणवल्या. तिथे पाण्याचा प्रश्न आहे, आकुर्ला असेल, इंदिरानगर असेल, पामचा मळा असेल, तिथे पाण्याच्या समस्या आहे, स्वच्छतेच्या समस्या आहेत. असे काही मुद्दे आहेत का त्या मुद्द्याचा मी पाठपुरावा करून पुढे.
तू पाठपुरावा करणार आहे, पण तू स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, तरुण आहे, तुला काय वाटलं सुधाकर घारेंकडे यावं, सुधाभाऊंच्या नेतृत्व काम करावं, काय वाटलं?
सुधाभाऊंचं नेतृत्व एकदम छान आहे. त्यांच्या मार्फत आम्ही कामं करण्यासाठी समाजसेवा एक तर मी एक समाजाचं काहीतरी देणं लागतो. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर जरी असलो तरी एक समाजाचं काहीतरी देणं लागतो. एक समाजसेवा आपल्या मार्फत थोडीफार व्हावी हेच एक अपेक्षा घेऊन मी निवडणुकीला सामोरे जातो. म्हणजे
बाकीच्या पक्षांनी किंवा तुझ्या पक्षासोबत असले त्यांचं ते तिथे उमेदवार उभे करणार होते, पण घारेंनी तुझ्यासाठी कुमेश पाहिजे असा आग्रह धरला. एवढं प्रेम आहे भाऊंचं?
हो, नक्कीच त्यांचं प्रेम माझ्यावर आहेच. नितीनदादा सावंत पण आपले जवळचे आहेत, ते आमच्या प्रभाग क्रमांकातून निवडणूक लढवलेले, त्यांचं पण प्रेम माझ्यावर आहे. त्यांनी पण आपलं काम थोडंसं बघितलेलं आहे आपलं.
तू तरुण आहे, अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, काय हे समस्या तू जरी आता मांडल्या असल्या तरी तुला बाबा तुझ्या प्रभागाचा विकास करायचा काय अजेंडा केलाय का, विजन ठेवलंय का, काय मतदारांना सांगशील बाबा मला निवडून आलं तर काय प्रमुख मागण्या ज्या असतील, प्रमुख मुद्दे तुला?
प्रमुख मागण्या म्हणजे आता अकोला येथील सिटी सर्वे तो झालेला नाहीये. म्हणजे मुद्रेगाव नगरपालिकेत जाते, मुद्रेगावचं झालेलं आहे पण अकोल्याचं झालेलं नाही, तर त्याचा पाठपुरावा आम्ही करू. त्याच्यानंतर स्वच्छतेच्या बाबतीत म्हणा, ठिकठिकाणी शौचालय झालेली आहेत, तिथे पाण्याचा प्रश्न आहे, परत स्वच्छतेचा प्रश्न आहे, ठिकठिकाणी सुशोभीकरण झालेलं आहे, पण तिथेशी थोडं डस्टबिनची गरज आहे, त्या ते सुद्धा आम्ही त्याचा पाठपुरावा करू. आणि आकुर्ला आणि आमराई यांना जोडणारा जो ब्रिज आहे तो होणे गरजेचं आहे.
हो हो
ते आम्ही सुधाकर घारे साहेबांच्या माध्यमातून नितीनदादा सावंत ते बरोबर.
तो ब्रिज का रखडला? अनेक वर्ष तिथे अनेक प्रोजेक्ट येणार होते, मात्र तो ब्रिज का रखडला, कुणामुळे रखडला?
आता त्याची आता प्रशासनालाच माहिती त्या गोष्टी, ते मी नाही सांगू.
प्रशासन ओके, मला सांग मग तिथले जे स्थानिक नगरसेवक होते शिंदे गटाचे, त्यांनी पक्षांतर केलं, त्या नगरसेवकांबद्दल काय वाटतं?
हां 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 हां.
काय ज्यावेळी तू फिरतो लोकांमध्ये काय बोलतायत, काय समोरच्या उमेदवारांनी खरोखर विकास केला की नाही?
मला तर एकतर मागील जे नगरसेवक होते त्यांच्यावर मला टीका करायची नाही, पण त्यांच्यावर तेथील प्रभाग क्रमांक 9 मधील लोकांचा एक रोष आहे का ते 5 वर्षात तुम्ही आमचं आमराई असेल, इंदिरानगरचा काही भाग असेल, त्यांच्यात ते 5 वर्षात फिरकलेच नाही, असं त्या लोकांचंच म्हणणं आहे.
मग एवढी नाराजी आहे त्या लोकांबद्दल, उमेदवारांबद्दल?
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
मग त्यांनी विकास तुला दिसला का, विकास केलेला वगैरे, किंवा मतदार बोलले का?
विकास आता त्या नगरसेवकांनाच माहिती काय विकास केलाय ते त्यांनी.
त्यांचा झाला की तुझ्या प्रभागाचा विकास झाला?
हां, प्रभागाचा तर मला दिसला नाहीये, पण त्यांच्या त्या नगरसेवकालाच माहिती त्यांनी काय विकास केलाय तो.
पण तू तरुण आहे, काय आपलं कर्जत सुशिक्षित असलं पाहिजे, कारण तरुणांच्या हातात भविष्य आहे, मोठ्या प्रमाणात तरुणांची संख्या झपाट्याने वाढते, तर तुझ्या मनातलं कर्जत काय आहे?
बरं. माझ्या मनातलं कर्जत हे खूप छान शहर आहे. कर्जतमधली तरुणाई तर त्यांच्यात आपल्याला कर्जतमध्ये इंडस्ट्रीयल झोन नाहीये, त्याच्यामुळे त्यांचं म्हणजे जॉबसाठी थोडं बाहेर जावं लागतं. तर सुधाकर घारे साहेबांच्या माध्यमातून एखादं जॉबसाठी शिबिर आयोजन ते करतच असतात. पण मी अजून पाठपुरावा करून एक 6 महिन्यातून वर्षभरातून हां
आता दोन पक्ष एकत्र आले, काय वाटतंय? दोन पक्ष आले, परिवर्तन आघाडी झाले, दोन विरोधक होते, दोन एकत्र आले, दोन मित्र एकत्र येत आहेत,
बरोबर आहे. त्याच्यामुळे एक परिवर्तन आघाडीला एक चांगली आघाडीच भेटेल हे निवडणूक.
आणि दिवसभर तुझा काय असतो दिनक्रम, कशा प्रचार कसा करतो? सोशल मीडियाचा योग आहे, तंत्राचा योग आहे, तर मग दिवसभरामध्ये कसं आहे, कसे हँडल करतो? तरुणांची फौज तुझ्याजवळ जास्ती आहे, मग कसा प्रतिसाद कसा? आकुर्ले भाग हा गावातला पट्टा ओळखला जातो, शहरीकरण जरी असलं तर गाव सुद्धा आहे, मग गावातले तरुण काय बोलताय, तुला प्रतिसाद कसा मिळतोय?
आकुर्ल्या गावचं म्हणाल तर मला चांगला तरुणांचा पूर्ण प्रतिसाद आहे. आणि
आणि दिवसभर काय करतो? दिवसभर म्हणजे कशा प्रकारचा प्रचार असतो, किती वाजता तुम्ही निघता, किती वाजता प्रचार थांबवला जातो, किंवा दुपारचं जेवण कुठे केलं जातं?
आम्ही सकाळी 9 वाजता प्रचारासाठी निघतो. 1 वाजता आम्ही थांबतो. 1 वाजता जेवण वगैरे झाल्यानंतर परत 4 वाजता प्रचारासाठी निघतो आणि संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत आम्ही प्रचार थांबवतो. पण मग जर दमछाक तर होणारच आणि इतरही फावल्या वेळेत लोकांच्या समस्या जाणून घेणं, त्यांना भेटणं हे चालूच असतं.
मग दमछाक झाली का? दमछाक होते? सर, या प्रभागामध्ये ठळक समस्या काय? आता तुम्ही फिरलात पॅनलवरून, परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून फिरतायत, घारे पण आले होते, तर काय समस्या, लोक काय बोलतायत, खरोखर मिटल्यात का? तुमच्या समस्या काय आहेत, काय वाटतं, काय ठळक मुद्दे काढलेत का, आहेत का काय डोक्यामध्ये?
आहेत.
ठळक मुद्दे म्हणाल तर मी आता प्रभागामध्ये फिरून झालाय माझा, तर प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत का पाण्याचा प्रश्न, आमराई असेल किंवा बामचामाला, इंदिरानगर, अकोला येथील पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. तो पाण्याचा प्रश्न एक मार्गी लावा. दुसरी गोष्ट म्हणजे भोयालीमध्ये सतत दरवर्षी पुराचं पाणी येत असतं, त्याच्यासाठी एक योग्य नियोजन, एक प्रशासनामार्फत योग्य नियोजन, ते एक मुद्दे आहेत आमच्याकडे.
पाणी.
तसंच मला तर दमिस समोरील गटार असेल, ठिकठिकाणी शौचालय झाले असेल तिथं पाण्याचा प्रश्न, बोहरी बिल्डिंग असेल तिथं रस्त्याचा प्रश्न, असे काही ठळक मुद्दे आहेत. आणि दुसरा एक प्रमुख मुद्दा म्हणजे आमच्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये एक पण असं गार्डन नाहीये का तिथे लहान मुलं खेळू शकतात, वृद्ध माणसं बसू शकतात आणि तरुणांसाठी जिम, हे अशा ठराविक म्हणजे काही कामच नाहीयेत ह्या प्रभाग क्रमांक 9.
मग त्या नगरसेवकाने कामं केली की नाही?
आता ते नगरसेवकांनी कामं केली ती त्यालाच माहिती. आता हे मुद्दे घेऊन मी आलोय आणि हे मुद्दे घेऊनच मी निवडणूक लढवत आहे. तर ह्या लोकांना मी अपेक्षा करेन की लोकांनी मला मतदान ह्या मुद्द्यांवर किंवा मतदान करावं असं.
पण काय वाटतं तुला मतदान करावं? काय तुला वाटतं खरोखर तू परत संधी मिळाली तर खरोखर समस्या सोडवणार आहे का?
100% मी सुधाकर घारे साहेबांच्या माध्यमातून, नितीनदादा सावंत यांच्या माध्यमातून मी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. ह्या समस्यांचा पाठपुरावा करण्यासाठी मी 100% प्रयत्नशील राहील आणि ह्या निवडणुकीच्या मार्फत मला एक संधी आलेली आहे आणि संधीचं मी नक्कीच सोनं करेन.
ओके. हे होते कुमेश मोरे यांनी सुद्धा सांगितलं विकासाचे मुद्दे, विकासाचं परिवर्तन आघाडीला सत्ता मिळेल आणि मला जर संधी मिळाली तर माझ्या विभागाचा, माझ्या प्रभागाचा संधी करण्याचा प्रयत्न करेल, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न व परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून. तुला खूप खूप शुभेच्छा. तर शेवटचा प्रश्न आपण परत एक राहून गेला, परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून कर्जतकरांना किंवा मतदारांना तुझ्या प्रभागात काय आवाहन कराल?
धन्यवाद. मी प्रभाग क्रमांक 9 मधील सर्व मतदारांना आवाहन करेल की आमच्या थेटचे उमेदवार पुष्पाताई दगडे, माझ्या जोडीचे उमेदवार चित्राताई शितोळे आणि मी स्वतः कुमेश पांडुरंग मोरे आणि आमचं चिन्ह आहे घड्याळ, त्यांना घड्याळाचं चिन्ह बटन दाबून तुम्ही आम्हाला विजयी कराल हीच आमची अपेक्षा आहे आणि हे अपेक्षाचं मी संधीचं आहे, या संधीचं नक्कीच सोनं करेन.
हे होते कुमेश मोरे सर, खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
Thank you.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.